Good morning, everyone. Praise the Lord.
शुभ सकाळ सर्वांना आणि प्रभूची स्तुती असो.
Hope you are doing good today.
आशा आहे की आज तुम्ही बरे आहात.
Let's start our short daily devotion.
चला आपण आपल्या दैनंदिन मनन सुरू करूया.
Today we are going to meditate on James chapter 1 verse 12.
आज आपण याकोब याचा अध्याय 1 आणि वचन 12 यावर मनन करणार आहोत.
Blessed is the man who perseveres under trial,
जो माणूस परीक्षेत टिकतो तो धन्य,
because when he has stood the test, he will receive the crown of life that God has promised to those who love him.
कारण आपणावर प्रीती करणाऱ्यांना प्रभूने देऊ केलेला जीवनाचा मुकुट परीक्षेत उतरल्यावर त्याला मिळेल.
Amen.
Amen.
Here is God is telling us,
या ठिकाणी परमेश्वर सांगत आहे,
blessed is the man who perseveres under the trial.
जो परीक्षेमध्ये टिकतो तो मनुष्य धन्य.
In our day-to-day life,
आपल्या रोजच्या जीवनामध्ये
trial is a part of our life.
परीक्षा ही आपल्या जीवनाचाच भाग आहे.
Many times we face challenges in our life, family and our ministry.
अनेक वेळा आपण आपल्या जीवनात, कुटुंबात आणि सेवेच्या ठिकाणी आपण परीक्षांना सामोरे जातो.
Here the word of God says,
या ठिकाणी देवाचं वचन सांगतं,
when you pass that test, God will honor you and God will bless you.
ज्यावेळेस तुम्ही त्या परीक्षेमध्ये यशस्वी व्हाल किंवा टिकाल तेव्हा परमेश्वर तुमचा सन्मान करेल आणि तुम्हाला आशीर्वादित करेल.
Who perseveres under the trial is the blessed man.
आणि जो परीक्षेत टिकतो तोच एक आशीर्वादित आणि धन्य मनुष्य आहे.
God is telling you,
देवबाप तुम्हाला सांगत आहे,
if you are facing trial in your life,
तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जर परीक्षातून जात असाल तर त्यामध्ये टिकून राहा.
preserve. How you can overcome trials and troubles?
तुम्ही कसं काय त्या परीक्षेतून आणि समस्येतून वर याल?
When you trust on Jesus,
जेव्हा तुम्ही प्रभू येशूवर विश्वास ठेवाल,
when you live according to word of God,
जेव्हा तुम्ही देवाच्या वचनानुसार जीवन जगाल, जेव्हा तुम्ही प्रार्थना कराल,
when you pray, when you walk by the Holy Spirit,
जेव्हा तुम्ही पवित्र आत्म्याच्या प्रेरणेने चालाल,
you can overcome trials.
तेव्हा तुम्ही परीक्षांवर विजय मिळवाल आणि तुम्हाला विजयी जीवन मिळेल.
You will have victorious life. Here the word of God says,
या ठिकाणी देवाचं वचन सांगतं,
when you stood in test,
जेव्हा तुम्ही परीक्षेमध्ये उभे राहता
you will receive crown of life.
तेव्हा तुम्हाला जीवनाचा मुकुट मिळेल.
Praise the Lord.
Praise the Lord.
God is going to give you crown of life
देवबाप तुम्हाला जीवनाचा मुकुट देणार आहे, कारण तुम्ही प्रत्येक परीक्षेतून वर आलेला आहात.
because you have overcome all trials. Therefore, persevere in trials and be patient in trials.
म्हणून तुम्ही परीक्षामध्ये टिकून राहा आणि धीर धरा.
Surely God will bless you.
खात्रीने परमेश्वर तुम्हाला आशीर्वादित करेल.
Praise the Lord.
Praise the Lord.
Let's pray.
प्रार्थना करू.
Heavenly Father, we ask your grace in our life and family as well as in our ministry.
स्वर्गातील पित्या, आमच्या जीवनात, कुटुंबात आणि आमच्या सेवेमध्ये आम्ही तुझी कृपा आम्ही मागतो.
Lord, Bless us.
देवबापा, तू आम्हाला आशीर्वादित कर.
Bless those who are watching and listening this prayer.
जे कोणी वचन प्रार्थना ऐकत आहे, पाहत आहे, त्या प्रत्येकाला आशीर्वादित कर.
If anybody is going through in trial,
जर कोणी परीक्षेतून जात असेल तर
give them your grace
तुझी कृपा त्यांना तू दे
and give them victorious life.
आणि त्यांना विजयी जीवन दे.
We ask this prayer in Jesus' name.
ही प्रार्थना आम्ही प्रभू येशूच्या नावात करतो.
Amen.
Amen.
Thank you. God bless you.
धन्यवाद आणि देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो.